दर्शन वगैरे झालं आहे, आता आम्ही चाललोय बीचवर. तर चला पटकन जाऊ बीचवर. बीचवर नाव काय? मस्त की आता बीचवर जाऊ. आ- आम्ही आता पाण्यात वगैरे उतरू. चला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vedant thakare आणि vedant Thakare vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे, मी काका वगैरे ते चाललो आहे फिरायला. आणि कुठं माहिती आहे का, आम्ही चाललो आहे केलव्याला. चला मित्रांनो, मग भेटू तिकडंच. आता आम्हाला उशीर पण झाला आहे, बस वगैरे जाईल. तर चला पटकन भेटू तुम्हाला लगेच. आम्ही आता ट्रॅफिकमध्ये फसलो आहे. खूप मोठी ट्रॅफिक लागले पुढं, हे बघा खूप ट्रॅफिक लागले आणि अर्धा एक तास ट्रॅफिकमध्ये चालला आमचा. तर आता आम्ही असा प्लॅन ठरवला आहे, पूल सोडला का उतरायचं आहे आणि नंतर डायरेक्ट चालत जायचं आहे. चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो आम्ही ट्रॅफिक सुटायच्या नंतर. मित्रांनो, आता आम्ही मिनिडोरमध्ये बसलोय आणि आता आम्ही केलव्याला रवाना होतोय. तर आम्हाला बाबा नशीब का मिनिडोर भेटले. मग एक पण आम्ही बस स्टँडपासून चालत होतो, तर आता आम्ही चाललोय मिनिडोरमध्ये आणि डायरेक्ट आता जाऊ केलव्याला. जेमतेम केलव्याची गाडी भेटली आम्हाला. चला आता आम्ही पोहोचलोय केलवा बीचवर आणि इथं मिनिडोर लागतात दीडशेमध्ये. आम्ही बस स्टॉपपासून आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे दर्शन घ्यायला. पहिला दर्शन घेऊन नाश्ता करून मग जाऊ बीचवर. तर आम्हाला साडेतीनपर्यंत निघायचं आहे. चला मस्त की जाऊ. आम्ही चाललो आहे बघा.
किती वेळ झाला? पंधरा मिनिटं आलो ना आपण.
आता दर्शनाला अं, दर्शनाला खूप रांग आहे. तर आपण दर्शन घेऊन बाहेर जाऊ. आता दर्शन वगैरे झालं आहे, आता आम्ही चाललोय बीचवर. तर चला म्हटलं जाऊ बीचवर. आता आम्ही इथं चेंजिंग करून आम्ही इथं बसलो आता गोला खायला. तिथं गोला बनवायला लावला आहे. समीर बॅगा ठेवत होता. इथे वेदिका आहे, कैरी खात होती. आणि आम्ही आता खुर्च्यांच्या बसलोय आणि मस्त खुर्च्यांच्या बसून वगैरे आता गोला खाऊन मग लगेच बीचवर जाऊ. चला मग. आम्ही गोला वगैरे खाऊन मस्त की आता सायकल तिकडे आलोय. तर जितू काका आणि कौस्तुभ आणि समीर सायकल चालवतात आणि मस्त किती आता सायकल चालवतील.
पन्नास रुपये जायचा
ते बाईक आहे.
इथे शंभर.
आज पब्लिक जरा कमी आहे. आणि आता आम्ही अं, समीर वगैरे सायकल चालवतील, पण आपण इथं मस्त उभा राहू. मला चालवायची आहे, पण मला चालव चालवता येते, पण मला आता इच्छा नाही. तर आपण थोडं वेळ लगेच पाण्यात वगैरे जाणार आहेत आणि आज खूप एन्जॉय पण करणार आहेत आम्ही. चला ठीक आहे. तर आम्ही मस्त एक आता झालेले सगळं आम्ही त्या सायकल चालू. आता आम्ही चाललो बीचवर.
नाव काय?
मस्त की आता बीचवर जाऊ. आ- आम्ही मस्त पाण्यात वगैरे उतरू. चला.
तेरी मेरी स्टोरी का स्टार्ट कुछ यूं हुआ, कुछ यारों की थी दुआ, मिले जो तीनों कुछ ही मुलाकातों में, दिल को मेरे भी कुछ कुछ हुआ, तेरे भी कुछ कुछ हुआ. अब हाल ये है कि मैं हूँ तेरा साया है, तुझको आंखों में बसाया जिंदगी.
तर आता आम्ही पाण्याच्या इथं पोचलोय, समुद्राच्या इथं काठी. बघा तर खूप लोक आहेत, मजा करतात. आम्ही पण आता मजा करायला आलोय. आता आम्ही पाण्यात एंट्री केले.
For one and one for all, तिकड़ी हमारी रिमोट ब्लॉक, चलो शोर मचा दे ये सबको बता दे कहीं होगा ना हम सया.
तर मित्रांनो, आता आम्ही मस्त की जस्ट पाण्यातून आलो बाहेर आणि इथे आंघोळ वगैरे झालेली. आता आमचा टाईम झाला निघायचा, म्हणून आता आम्ही निघतो. आंघोळ वगैरे करतो, जर फ्रेश होतो आणि ना जेवतो आता दुपारचा, आणि मग आम्ही परत बीचवर येऊन. तर मित्रांनो, आता आम्ही गोला खायला आलो आहे. गोला खाऊ आणि जाऊ आम्ही चायनीज सेंटरवर चायनीज खायला. अजून आम्ही सकाळपासून नाश्ता पण नाही केला. ट्रॉफिकमुळं आम्ही नऊ वाजता निघलेलो. आम्ही म्हटलं बारा वाजले. आता आम्ही इथं बसलो चायनीज खायला. सांगितलं काय आवडला नाही. तर आता आम्ही आलो बाहेरच्या हॉटेलमध्ये, चिल्ली आणि थंडा घेतला आहे. बघा थंडा. एक पब्लिक बसले, आज एक मुलगा येतोय. आम्ही चिल्ली आणि थंडा खाऊ आणि मला निघणार आहे निघायला. चला मित्रांनो, भेटू थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आम्ही गाडीत बसलोय मस्त. आम्ही चाललो आता घरी
ओके ओके.
आणि तिथं का मध्ये उतरणार आहे.
नको ना रे उतरू, कशाला बाप होतोस.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. बाय.
जो साथ तुम्हारा हो तो मुश्किल होती ना, खुशियों की मेरी चाबियां तुम ही हो ना. उम्दा उम्दा बोलते कभी जुबा थके ना, यूं ही अपना साथ ये रहे हमेशा हम.
आम्ही आता इथं बसलो बस स्टँडमध्ये आणि बस येणार आहे पाच वाजता. चारची बस आमची गेली आणि पाचची बस कदाचित येणार आहे किंवा नाही, पण पाच वाजता गाडी वाट बघतो. पाच वाजता जर बस नसेल तर आम्ही लगेच पुढचा प्रवास करतो. आणि सगळ्यांची कॅपॅसिटी गेलेली. कौस्तुभ झोपला इकडं, सगळ्यांचे कॅपॅसिटी गेलेली.
आम्ही ज्या ठिकाणी चायनीज खायला बसलेलो ना, त्या ठिकाणी जर राईस
तुम्ही नाही वेळ जास्ती गेला.
राईसमध्ये जर प्रॉब्लेम आल्यामुळे आम्ही सगळे जरा आजारी पडल्याची बेतावर आहेत. आणि चिल्ली खाली ते जरा बरा वाटला, थंडा वगैरे प्याला.
हो असा राईस खराब झाला.
आणि मस्त की आता आम्ही गाडी पकडतो आणि जातो डायरेक्ट वाडा. भेटू तुम्हाला रस्त्यातच.
सबकी दिल की धड़कन, दिल में तुम रहना हरदम. इस प्यारी सी फैमिली का ना कोई जवाब, लाजवाब. We are all for one and one for all. तिकड़ी हमारी रिमोट ब्लॉग्स. कह दे चिल्ला के ये सबको बता दे, कहीं होगा ना हमसा यार, हमसा यार, हमसा यार, हमसा यार.
तर मित्रांनो, तुम्हाला कालचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कमेंट करून द्या. आणि भेटू तुम्हाला आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही काल खूप एन्जॉय केला आणि काल जरा लवकर मी आता सकाळी उठलेले, म्हणून मी आत्ता ब्लॉग करतोय, असं एडिट करण्यासाठी. भेटू मला पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला बाय.